मालेगाव बॉम्बस्फोटातील मृतकाच्या वारसाला 2 लाख सानुग्रह अनुदान दिलं जाणार आहे. बॉम्बस्फोटातील जखमीला 50 हजाराचं सानुग्रह अनुदान दिलं जाईल. एनआयए न्यायालयानं सरकारला हे अनुदान देण्याचे निर्देश दिले आहेत.
आज सर्वोच्च न्यायालयानं प्रज्ञा आणखीन ठाकूर आणि त्यांच्यासोबतच्यांना सगळ्यांना मालेगाव बॉम्बस्फोटाच्या गुन्ह्यातून सुटका केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे, त्याच्यावर त्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. पण मुळात असं आहे की या सगळ्या घटना जेव्हा घडतायत त्यात त्यांनी काय म्हटलं की यांचे तुम्ही पुरावे देऊ शकला नाही की याच गुन्हेगार आहेत म्हणून. मग दोन प्रश्न उभे राहतात, इतका वर्ष विलंब का लागतो आणि इतका वर्ष विलंब लागतो तेव्हा ज्यांच्यावर गुन्ह्यांचे हे सगळे जे ठपके लागलेले असतात तो परिवार, ती माणसं बदनाम सगळ्या समाजामध्ये होत असतात.